नमस्कार मंडळी, तर इथे बघा ही वनस्पती आहे, अशी पांढरी फुलं आलेली आहेत. तर ही वनस्पती कुठे पण भिंतीच्या कडेला, रस्त्याच्या कडेला उगवलेली असते. अशी पांढरी फुलं आलेली असतात बघा, अशी छान पांढरी फुलं आलेली असतात. तर ह्याला माका म्हणतात, गावाकडे माका म्हणतात. बघा खूप पसरलेली आहे. आयुर्वेदामध्ये महाभृंगराज असं म्हणतात. ह्याचे उपयोग खूप आहेत केसांसाठी. याचं तेल तयार करतात, बेनिफिट्स खूप आहेत केसांसाठी. हे बघा, तर मी काढणार आहे आणि ह्याचं तेल बनवून दाखवणार आहे महाभृंगराज.
इथे बघा मी 5 मोठी आवळा घेतलेली आहेत, मोठी मोठी अशी घेतलेली आहेत. जास्वंदाची 4-5 फुलं घेतलेली आहेत. इथे महाभृंगराजचं म्हणजे माक्याचं झाड काढून घेतलेलं आहे. मी कालच काढले, त्याच्यामुळं पानं थोडी सुकलेली आहेत, पण काही हिरवी आहेत. तर मी चांगली चांगली पानं काढून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने महाभृंगराजचं झाड हे रस्त्याच्या कडेला, भिंतीच्या कडेला उगवलेलं असतं. तर याची पानं मी काढून घेणार आहे. इथे मी शुद्ध लाकडी घाण्याचं तेल, स्वामीराज लाकडी घाण्याचं शुद्ध नैसर्गिक 100% प्युअर असं खोबरेल तेल घेतलेलं आहे आणि तिळाचं तेल थोडं अर्धी वाटी घेणार आहे. आणि ई विटामिनच्या 4 ते 5 गोळ्या तेल तयार झाल्यानंतर मी त्यातलं ऑइल टाकून घेणार आहे. त्यानंतर अगोदर मी पानं काढून घेणार आहे आणि स्वच्छ धुवून घेते. इथे मी माक्याची पानं काढून घेते, चांगली चांगली पानं मी काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व पानं याची फांद्यांची काढून घेते. इथे मी सर्व पानं काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि इथे मी आवळा कट करून घेते. अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला मिक्सरमध्ये त्याचं बारीक असं क्रश करून घ्यायचे आहेत. तर सर्व आवळं मी कट करून घेते. असे बारीक बारीक कापून घेते.
इथे मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व कापलेले आवळाचे काप कापून टाकत आहे.
इथे
सर्व आवळा मी कापून घेतलेले आहेत, बारीक काप करून घेतलेले आहेत. आणि माक्याची पानं, इथे मी तुळशीची सुद्धा पानं 4-5 टाकून घेतली, कारण तुळशीचे सुद्धा बेनिफिट्स फार आहेत. आणि हे माक्याची म्हणजे महाभृंगराजची पानं धुवून आणि त्यामध्ये जास्वंदाच्या पाकळ्या टाकून घेते. जास्वंदाचं सुद्धा केसांना शायनिंग येते, छान सिल्की होतात. आणि महाभृंगराजचे फायदे म्हणजे असे की केस काळे होतात, केसांची वाढ चांगली होते आणि ई विटामिनचं केसांना मजबूती येते. पण तेल तयार झाल्यानंतर मी ते टाकणार आहे. इथे मी मिक्सरला बारीक करून घेते. इथे छान आपले फाईन पेस्ट मी तयार केलेली आहे. आता इथे गॅसवर मी स्टीलची कढई घेतलेली आहे. शक्यतो स्टीलचीच कढई घ्यायची, कारण आवळ्यामध्ये सायट्रिक ॲसिड आहे. तर मी खोबरेल तेल टाकून घेतलं आणि त्यानंतर तिळाचं तेल टाकून घेते. अर्धी वाटी तिळाचं तेल घेतलेलं आहे आणि आपण आवळ्याची आणि सर्व साहित्य पेस्ट केलेले आहे ती तेलामध्ये टाकून घेणार आहे. आणि तेल छान तापलं आहे आणि आपण पेस्ट टाकून घेत आहोत. मीडियम गॅसवरच सर्व साहित्य गरम होऊन द्यायचं आहे आणि सर्व एकसारखं एक गोळा होईल तोपर्यंत तापत ठेवायचं आहे. छान असं बघा, मीडियम गॅसवरच आपलं तेल तयार होते. इथे मी उरलेली पानंसुद्धा वाटून टाकली.
छान असं सर्व साहित्यातलं मॉइश्चर कमी झाल्यावर आपलं जे उरेल ते तेल आपलं तयार होत आलेलं आहे. इथे छान आपलं तेल अगदी तयार झालेलं आहे, पूर्ण मॉइश्चर कमी झालेलं आहे. इथे मी पांढरं शुभ्र असं कपडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये गाळून घेत आहे. इथे मी सर्व साहित्य अगदी सुती पांढऱ्या शुभ्र कपड्यात गाळून घेत आहे. हे साहित्य अगोदर थंड होऊन दिलं 7-8 तास आणि मगच गाळून घेत आहे. इथे बघा हिरवंगार आपलं तेल अगदी छान तयार झाले आणि सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला आहे, कारण तुळशीची पानं, आवळा आणि महाभृंगराज तेल आपलं ओरिजिनल तेल अगदी 100% प्युअर तेल, ऑर्गॅनिक तेल तयार होत आहे. आणि बघा छान आपलं तेल तयार झालेलं आहे. इथे मी ई विटामिनच्या गोळ्या फोडून घेतल्या आणि त्यातलं ऑइल टाकून घेते. केसांच्या ग्रोथसाठी, मुळांच्या ग्रोथसाठी हे ई विटामिन ऑइल खूप फायदेशीर आहे. छान आपलं हिरवंगार तेल असं तयार झालेलं आहे. इथे मी जी खोबरेल तेलाची बाटली होती, पांढरं शुभ्र खोबरेल तेल, ती शुद्ध बाटली होती, तिच्यामध्येच मी ते ऑइल ओतून घेते. एका नरसाळ्यामध्ये मी गाळून घेतलं आणि असं झाकण लावून पॅक लावून ठेवायचं आहे. आणि रोज संध्याकाळी रात्री हातावर थोडंसं चोळून अगदी केसांच्या मुळांना लावून घ्यायचं आहे.
हे बघा, असं 5-6 थेंब असं तळहातावर चोळून आणि केसांच्या मुळांना लावून घ्यायचं. छान आपलं ऑर्गॅनिक तेल बघा हिरवंगार असं तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.